मोहोळचे जे काही माजी आमदार आहेत त्यांच्याकडं गेले आमदारांकडं, तर सतरा गावाची काय आम्हाला गरज नाही. आणि मग गेले दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस या तिन्ही निवडणुकीच्या कालखंडामध्ये या सतरा गावावरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय झाला. इथं रस्त्याची सुविधा मिळाली नाही, इथं पाण्याची सुविधा मिळाली नाही, कुठल्याही पद्धतीची हा दवाखान्याची सुविधा मिळाली नाही, कुठल्याही पद्धतीचं कॉलेज, मेडिकल कॉलेज, हब अशी कोणतीही सुविधा या सतरा गावामध्ये दिली नाही. मोहोळ मतदारसंघातली निवडणूक आली की मोहोळची पुढारी पंढरपूरच्या सतरा गावाकडे येतात, आमची लोक मतदान करतात, पुन्हा पाच वर्ष हे लोक इकडे फिरकत नाहीत. म्हणून पंढरपूरच्या जनतेने निर्णय घेतला की या वेळेला पंढरपूरच्या सतरा गावाच्या वतीनं राजू खरेंनी मोहोळच्या विधानसभेची निवडणूक लढवावी आणि या पंढरपूरच्या सतरा गावच्या जनतेच्या आशीर्वादानं येथे दोन हजार चोवीसच्या विधानसभेची निवडणूक मी लढतोय.
काल पंढरपूर तालुक्यातील सतरा गावं जी आहेत त्यामध्ये फुलचिंचोली या गावामध्ये माजी आमदार काही विकास कामाचे भूमिपूजन करताना वेळी राजन पाटीलसह त्यांच्या कुटुंबातील एकही सदस्य उपलब्ध नसल्याचं दिसून आलंय. किंवा त्यांच्या फलकामध्ये कुठे नाव उल्लेख नामोल्लेख टाळला घेण्यात आलाय.
मी कसं आहे, काल जो फुलचिंचोलीला कार्यक्रम झाला, मी तर मुंबईला होतो, मी तो टी व्हीवरनं आपण पाठवलेल्या व्हिडिओवरनं पाहिला, परंतु त्यांनी का त्यांच्या मालकाला बरोबर घेतलं नाही हा प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारा. पण दोन दिवसापूर्वी ज्या शरद पवारांना धोकाधडी करून हे आमदार यशवंत माने अजित पवारांबरोबर सत्तेत सहभागी झाले, पन्नास खोके एकदम ओके म्हणणारे यशवंत माने एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये सहभागी झाले. आणि मग इंदापूरला दोन दिवसापूर्वी
रस्त्यावरच्या टू व्हीलर काढा.
इंदापूरला दोन दिवसापूर्वी ज्या शरद पवार साहेबांच्या लेकीला बारामतीमधून पराभूत करण्यासाठी जंग जंग पछाडणारा यशवंत माने इंदापूरला त्याच लेकीच्या गाडीमध्ये बसून पाया पडून सांगतो की मला तुतारी द्या. याचाच अर्थ असा आहे की यशवंत मानेला समोरचा पराभव आता दिसत आहे. पंढरपूरची मोहोळची जनता या बारेनं अनगरकरांचा लोकसभेला त्रेसष्ट हजार मतांनी पराभव केला, परंतु मी आज तुम्हाला खात्रीशीर सांगतो एक लाखाच्या फरकानं अनगरकरांचा या निवडणुकीत पराभव होईल. आणि ह्या भीतीपोटी यशवंत मानेनं आता मालक बदललाय, दुसऱ्या मालकाच्या शोधात आहे.
काल त्यांनी असं सांगताना असं म्हणले की प्रत्येक कामाचा निविदा निघाल्यानंतरच आम्ही प्रत्येक कामाचा नारळ फोडलोय आम्ही असं.
नाही, आता प्रत्येक कामाची निविदा म्हणजे सत्तावीसशे कोटी रुपयाचा निधी जर तुम्ही आणला होता तर मग पंढरपूरच्या सतरा गावामध्ये कुठल्याही पद्धतीचं काम झालं नाही, दक्षिण भागामध्ये कुठल्याही पद्धतीचं काम झालं नाही. आज जवळजवळ किमान दोनशे रस्तेची कामं आज माझ्या हस्ते चालू आहेत. मग जर यशवंत मानेने काम केलं असतं तर मला रस्त्यात मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी द्यावं लागलं नसतं. मोहोळसारख्या शहराला पंधरा पंधरा दिवस पाणी प्यायचं मिळालं नाही. मग यशवंत माने काय झोपले होते का? त्यामुळे यशवंत माने हे स्प- स्पेशल मोहोळ तालुक्याच्या विकासाचा अपयशी ठरलेलं नेतृत्व आहे आणि म्हणून त्यांना आता मालक बदलायची वेळ आलेली आहे. आता ते दुसऱ्या मालकाच्या शोधात आहे, परंतु पंढरपूर आणि मोहोळची जनता या बारीनं त्या मालकाचं बी आणि यशवंत मानेचा बी किमान एक लाख मतांना पराभव केल्याशिवाय राहणार नाही.